श्रावण महिन्यातील दुसरा शनिवार या ठिकाणी आज कीर्तन सेवा हबप माऊली महाराज पटाडे यांची होती. निसर्गरम्य वातावरणामध्ये आज त्यांची कीर्तन सेवा म्हणजे भक्त परिवार असा अलोट भक्त परिवार आणि विशेष म्हणजे महिलांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होती. भेंडाळा मारुती हे चारी बाजूनं वसलेलं गाव आहे आणि या भेंडाळा मारुतीच्या मंदिराच्या बाजूला 12 गावच्या शिव आहे आणि या 12 गावच्या शिवामधून लोकांचा आणि भक्त परिवारांचा दर्शनासाठी प्लस कीर्तनासाठी अलोट अशी गर्दी झालेली होती. आणि म्हणजे मंदिरापासून तर रोडपर्यंत गाड्याच गाड्याच आणि महिलांची गर्दी, पुरुषांची गर्दी, पार्किंग पण असं म्हणजे खूपच आहे. जसं भक्त भद्रा मारुतीला जशी गर्दी होती तशी आता भेंडाळा मारुतीला पण भक्त परिवारांची गर्दी होत आहे असं आमच्या म्हणजे bhendla maroti भक्त परिवारांना वाटत आहे. आता तिसरी सेवा हे आमच्या ठिकाणी कबीर महाराज यांची आहे, कबीर महाराज यांची आहे. या दृष्टिकोनात आम्ही विचार करा. चौथी कीर्तन सेवा विशाल महाराज खोले यांची आहे, कारण विशाल महाराज खोले यांच्या वेळ चौथा शनिवार आहे, त्यामुळे गर्दी, भाविकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात राहणार आहे. त्याच्यानंतर चौथ्या शनिवारी म्हणजे 23 ऑगस्टला आमचे मित्र सोपान महाराज कनेरकर यांचीही कीर्तन सेवा आहे. या कीर्तन आम्हाला पहिल्या कीर्तन सेवाला वाटलं पावसाचा म्हणजे पहिली कीर्तन सेवा झाली, मेघराजावरून टपकत होता, भाविक असा इकडे तिकडे निसर्गाच्या सान्निध्यात बसलेला होता. असं वाटत होतं की भक्त परिवार वापस जाणार, पण भक्त परिवार वापस नाही गेला, त्यांनी परिपूर्ण कीर्तनाचा आस्वाद घेतला. आज दुसरा शनिवार आहे, आज मेघराजांना आम्हाला आणि भेंडाळा मारुतीच्या कृपेनं मेघराजा बरसलेला नाही, त्यामुळे भाविकांची गर्दी अलोट झाली. साधारणतः भेंडाळा मारुती परिसरामध्ये 7 ते 8 म्हणजे साधारणतः 8 ते 9 हजार भक्त परिवार इथं आलेले होते. आता पुढच्या वेळेस ज्या कीर्तन सेवा आहे, आम्हाला असं वाटत आहे की इथं भक्त परिवार वाढणार आहे. पण आमची जे कीर्तन सेवा आहे, आता या वर्षी आमचं पहिलं वर्ष आहे. आमचे जे मित्रमंडळ आहे, गोकुळ महाराज सूत्रसंचालन चांगल्या महाराजांनी केलेलं आहे, बाकी नारायण गुरुजी होते, त्याच्यानंतर आमचे मित्र सुनील महाराज गायनचार्य आहे. आता चौथ्या शनिवारी पण महाराज लोक दुसरे येणारच आहे आमच्याकडे. आम्ही अखंड असं 11 वर्ष सेवा कंटिन्यू ठेवणार आहे. आमचा भक्त परिवार प्रवीण भाऊ इंगळे मित्रमंडळ आणि भेंडाळा मारुती भक्त परिवार या निसर्गरम्य वातावरणामध्ये भेंडाळा मारुतीची कृपा हे भक्त परिवारांना समजत आहे का काय भक्ती आहे हे आम्हाला आता दिसून येत आहे कीर्तन सेवानिमित्त. गोकुळ
श्रीराम. आणि.
उत्साहामध्ये आपण या ठिकाणी पहिलं वर्ष म्हणजे आमचे युवा नेते प्रवीण भाऊ इंगळे यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा भगवान मारुतरायाचा उत्सव साजरा करण्याचं या ठिकाणी पहिलं धाडस केलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक संकल्पना होती जन्मोत्सवाला, मारुतरायाच्या जन्मोत्सवाला चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी कीर्तन केलं होतं माऊली महाराज पठाडेंचं. आणि त्यावेळेला इंगळे भाऊ बोलले होते का गुरुजी आपल्याला एक भव्य दिव्य आयोजन करायचं, आणि प्रवीण भाऊ युवा नेते यांच्या संकल्पनेतून हा एक महिन्याचा म्हणजे श्रावण मासातील प्रत्येक शनिवारचा हा एक कीर्तन महोत्सव आम्ही या ठिकाणी आयोजित केला. आणि असं वाटलं होतं अगोदर की या कीर्तन महोत्सवाला या जंगलावरती, या डोंगरावरती, या गडावरती येण्यासाठी भाविकांना त्रास होईल, पण प्रामुख्याने पहिलं जे आमचे युवा नेते प्रवीण भाऊ इंगळे भाऊनी पहिलं जे काम केलं असेल तर प्रत्येक युवकासाठी, प्रत्येक भक्तांसाठी, प्रत्येक नागरिकासाठी मारुतरायाच्या दर्शनाकरता, मारुतरायाच्या सेवेकरता येण्याकरता जे पहिलं काम केलं असेल तर ते रस्त्याचं केलं. आणि भाऊनी स्वतः स्वखर्चातून हे काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे ही काहीतरी एक भगवान मारुतरायाची एक संकल्पना आज ती फलद्रूप झालेली आहे. दुसरी गोष्ट असं आहे, या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करत असताना आम्ही पहिलं एक कीर्तन जन्मोत्सवाचं केलं. त्याच दिवशी आम्ही संकल्प केला की आपण श्रावण मासामध्ये प्रत्येक शनिवारी पाचही शनिवार आपण या ठिकाणी कीर्तन आयोजित केले. म्हणून या ठिकाणी नामांकित कीर्तनकाराचे कीर्तन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि हे सगळं श्रेय आहे ते प्रवीण भाऊंना घेतलंय. पण चला, काहीतरी असतंय, एक एक एकावनी बळी रे, कुणीतरी सहाय्य करावं लागतंय, म्हणून या सगळ्या टीमने आज माऊली महाराज पठाडेंचं कीर्तन झालं दुसरा शनिवार. तर आज आलोट अशी गर्दी या ठिकाणी जवळजवळ 8 ते 9 हजार पब्लिक या ठिकाणी आले. म्हणून मारुतरायाची कृपा आणि मारुतराय करो की सर्व भक्तांचं कल्याण करो. आणि या ठिकाणी भाऊच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. हा अविरतपणे 11 वर्ष करण्याचा संकल्प भाऊनी या ठिकाणी केला आहे. म्हणून मी अधिक नाही बोलता आपण या ठिकाणी मीडियाला विनंती करेल का प्रत्येक कार्यक्रमाचा आपण आनंद घ्यायचा आहे, प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही या ठिकाणी यायचं आहे. श्रीराम जय श्रीराम, श्री विठ्ठल.